नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण आता पाहणार आहोत, कारण की आपल्या शेतकरी बांधवांसाठी आता खरीप खरीप हंगाम जो आहे तो तोंडावर आलेला आहे आणि अशातच शेतकऱ्यांना काय या विधानसभा निवडणुकापासून कर्जमाफीची अपेक्षा लागलेली आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची परतफेड केली आहे, काही शेतकऱ्यांकडे अजूनही बाकी आहे. आणि अशातच आता जो काही आपला खरीप हंगाम जो आहे तो तोंडावर आला आहे आणि अशा स्थितीमध्ये आता आपल्या शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेने तसेच ग्रामीण बँकेने आधार दिला आहे. आणि आतापर्यंत आपल्या यवतमाळ जिल्ह्यात जर पाहिलं तर आतापर्यंत वाटप झालेल्या पीक कर्जामध्ये जिल्हा बँकेने जवळपास सत्तेचाळीस टक्के तर ग्रामीण बँकेने चाळीस टक्के जे आहे तर ते टार्गेट पूर्ण केलेलं आहे. परंतु या उलट जर पाहिलं तर राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँका ज्या आहेत तर त्या राष्ट्रीयकृत बँका वीस टक्के तर खाजगी बँका फक्त अकरा टक्क्यावर अडकलेल्या आहेत. आणि यामध्ये आपली कुठली बँक आहे, आपण कुठल्या बँकेतून पीक कर्ज घेतलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्याची मदत होईल. तर विशेष म्हणजे की जे काही आपलं पीक कर्ज असते तर हे पीक कर्ज वाटपासाठी प्रशासनाकडून बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांचं टार्गेट दिलं आहे, जे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे. आणि यापैकी प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवताना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. तर आपल्या यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा खरीप हंगामात पेरणीच्या तयारीत आहेत, मात्र वेळेवर पीक कर्ज मिळाले नाही ही चिंता त्यांना सतावत आहे. आणि मित्रांनो, यंदाच्या हंगामात देखील बँकांनी अडवणुकीचा अवलंब असून जे काही कासव गतीने पीक कर्जाचं वाटप होत आहे आणि त्यामध्ये सव्वीस मेपर्यंत केवळ एकोणतीस पॉईंट चौसष्ट टक्के एवढंच पीक कर्जाचं वाटप जे आहे तर ते झालेलं आहे. आणि यामध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की ज्या काही राष्ट्रीयकृत बँका आहेत तर त्यांचा परफॉर्मन्स जे आहे तर ते नेहमीप्रमाणे एकदम स्वस्त आहे आणि वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून पीक कर्जासाठी बँकाचे उंबरठे जे आहेत तो आपला शेतकरी झिजवत असतो, परंतु त्यांना विविध कारणे दाखवून परत पाठवलं जात आहे. आणि राष्ट्रीयकृत बँकात सर्वाधिक त्रुटी काढल्या जात असल्याचे ओरडाट आपले शेतकरी करत आहेत. आणि ज्या बँकेत शेतकऱ्यांचे खाते आहे त्यांना वेळेत पीक कर्ज देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, तरीसुद्धा प्रत्यक्षात कर्जासाठी आलेल्या शेतकऱ्यांची अडवणूक केली जात आहे. आणि निसर्गाचा लहरीपणा, दुबार पेरणी, नापिकी, सावकारी कर्ज, फवारणीचा फास, फसवी ठरलेली कर्जमाफी योजना, त्यासोबत शासनाच्या मदतीची पोकळ घोषणा आणि यामुळे शेतकरी जे आहेत ते देशोधडीला लागला आहे. त्यातमध्ये कोणताच हंगाम जो आहे तो शेतकऱ्यांना साथ देताना दिसत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शेतकरी बांधवांनी घाम घालून पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्यासोबत लागवडीचा खर्च निघत नसल्याने शेती व्यवसाय तोट्याचा ठरत आहे. आणि निराशेच्या गर्तेत सापडलेला शेतकरी यंदा तरी उत्पन्न होईल या एकमेव आशेने खरीपात राबवणं राबराब राबण्याची तयारी ठेवतो, मात्र बँकाकडून त्यांना मिळणारा प्रतिसाद जो आहे थंड आहे. आणि अशामध्ये पीक कर्ज वाटप तातडीने करावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. तर या मागणीला प्रतिसाद जे आहे ते फक्त जिल्हा बँक आणि ग्रामीण बँकाकडून होत आहे. तर या बँकेचं प्रत्येकी जवळपास चाळीस टक्के जे आहे ते कर्ज वाटप झालं आहे, परंतु इतर बँकाचं वीस आणि अकरा टक्के एवढंच कर्ज वाटप जे आहे ते करण्यात आलं आहे. त्यामुळे आपल्या बँकेत कर्ज घेतलं आहे नक्की मध्ये सांगा आणि आपल्याला मिळालं आहे की नाही नक्की कमेंट करा. आणि कर्जमाफीची काही आता फसवी ठरली आहे ज्या काय आता त्या पोर्टल करण्यात आलेल्या आहे, याबद्दल सरकारविषयी आपले काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.